नमस्कार, मी निरंजन कुलकर्णी आमच्या परिवर्तन चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि मनातल्या गोष्टींमधला आज नवीन भाग आपण प्रदर्शित करतोय. कसं असतं, लहानपणी म्हणजे आपण जेव्हा शाळेत असतो ना तेव्हा आपल्याला खूप काही व्हायचं असतं. म्हणजे आपण असं काही मनात येईल ते उत्तर आपण देत असतो, मला हे व्हायचंय, मला ते बनायचंय. पण तुम्हाला माहिती का, काही विद्यार्थी हे असे असतात ज्यांची विजन मुळात शालेय जीवनातच क्लिअर असते की मला काय व्हायचंय. तर आज मनातल्या गोष्टीमध्ये आपल्याबरोबर गप्पा मारणारे अशीच एक विद्यार्थिनी जिची विजन शाळेत असतानाच क्लिअर होती. त्या विद्यार्थिनीचं नाव आहे तन्वी कुलकर्णी. एक दिवस तन्वी घरी आली आणि तिने आई वडिलांना सांगितलं की आई आणि बाबा, मला डॉक्टर व्हायचंय. तर डॉक्टर व्हायचंय म्हटल्यानंतर तिचे आई वडील हे I T engineer आहेत, तर काय बोलावं काय त्यांना काही कळे ना. बरं, ते म्हणलं ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, तू हो डॉक्टर. तर डॉक्टर व्हायचंय हा पहिला विचार तिच्या मनात आला. तिथपासून आज ती मुंबईतल्या अतिशय नामांकित अशा कॉलेजमध्ये म्हणजेच के एम कॉलेजमध्ये मेडिकलच्या दुसऱ्या वर्षाला शिकतीये. तर हा आतापर्यंतचा तिचा सगळा प्रवास कसा होता? मेडिकल फील्डमध्ये जायचं म्हणल्यानंतर नीटची एक्झाम देणं आलं तर नीटची एक्झाम कशी द्यायची, तिने अभ्यास कसा केला आणि इथपर्यंत ती कशी पोहोचली, ही गोष्ट आज आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलोय. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. तन्वी, तुझं खूप खूप स्वागत आमच्या चॅनलवर.
Thank you.
आणि जसं मी इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की आता तू ॲस्पायरिंग डॉक्टर आहेस, त्यामुळे आम्ही जरी तीन वर्षांनी तू डॉक्टर होणार असली तरी मी डॉक्टर तन्वी कुलकर्णी असंच तुला आता संबोधू इच्छितो. तर तू आम्हाला पहिल्यांदा असं सांग की मला डॉक्टर व्हायचंय हा विचार तुझ्या मनात कसा आला?
तर ह्याची सुरुवात म्हणजे मी जर तुम्हाला सांगायचं झालं तर ह्याची सुरुवात ॲक्चुअली माझा जेव्हा जन्म झाला तेव्हापासूनच मी सांगेन, की माझ्या बाबांना ॲक्चुअली डॉक्टर व्हायचं होतं.
हम्म.
असं ते म्हणतात, की त्यांच्या वेळेस त्यांना डॉक्टर व्हायचं होतं. सो कुठेतरी त्यांच्या मनात असेल, की ते होऊ नाही शकले. त्यामुळे मी जेव्हा जन्माला आले तेव्हा आत्ता माझी आई मला सांगते, की अगदी माझं नाव ठेवणार ठेव ठेवणार होते ते. तेव्हापासून त्यांच्या डोक्यात होतं, की काय नाव ठेवावं, की ज्याच्या पुढे त्याच्या मागे डॉक्टर हे चांगलं वाटेल असं वगैरे त्यांनी विचार केलेला. सो लहानपणी थोडं-थोडं आमचं बोलणं व्हायचं तेव्हा माझे बाबा असे म्हणायचे, की डॉक्टर व्हावं किंवा तसं माझ्या थोडं कुठेतरी डोक्यात असेल असं मला वाटतं.
हम्म. हा.
पण मग ते लहानपणीची गोष्ट झाली, की आपण जेव्हा अगदी खेळत असतो हे अ, टॉयजशी वगैरे तेव्हाची गोष्ट आहे.
हम्म.
पण मग मी जशी-जशी मोठी झाले आणि शाळेत जायला लागले, तेव्हा मग मला असं अ, सातवी आठवीत किंवा ज्या एजमध्ये आपण विचार करतो, की बाबा आता मला टेन्थ नंतर काय घ्यायचंय, सायन्स घ्यायचंय का आर्ट्स घ्यायचंय, कॉमर्स घ्यायचंय. सो तेव्हा मला असं वाटायचं, की माझं ड्रॉइंग चांगलं होतं. सो मी कॉलेज अ, स्कूलमध्ये खूप जास्ती ड्रॉइंग करायचे आणि that was my favourite thing to do like hobby apart from अभ्यास मी तेच खूप करायचे.
हम्म, हम्म, हम्म.
सो तेव्हा असं डोक्यात होतं, की अरे मी ड्रॉइंगमध्ये करावं का, आर्ट्स घ्यावं का? सो माझे आई-बाबा त्याला पण म्हणायचे, की "तू विचार कर, तुला जर खरंच त्यात करिअर करायचं असेल तर करू शकतेस." पण मग ते मला असं एक कुठेतरी वाटलं, की ठीक आहे मी हॉबी म्हणून क- मी दुसऱ्या गोष्टी करून हॉबी म्हणून पण ते पर्स्यू करूच शकते. मग त्यानंतर माझे सगळे आपण कसं शाळेत खूप इन्फ्लुएन्स्ड असतो, आपले मित्र काय करतात, मित्र-मैत्रिणी.
ट्रू.
सो माझे समहाऊ सगळे फ्रेंड्स इंजिनिअरिंगला जाणार होते.
सो त्यांचं ते चालू होतं की क्लासेस सुरू होतात, फाउंडेशन कोर्स, आठवीपासून ते क्लासेसला जाऊया, हे करूया. सो मला वाटलं कुठेतरी की मी पण तेच करावं का, कारण माझे आई-बाबा दोघंही I T engineer आहेत. मग ते कुठेतरी एक laid out path is like clear road आहे की आपण जावं त्यावरती. सो तसं मला वाटायला लागलं. मग मी त्याच्यासाठी थोडाफार विचार केला.
हम्म.
पण मग आता जेव्हा मी नववीत आले तेव्हा मी असा खरंच विचार केला की मला रोज काय करायला आवडेल, म्हणजे मला कुठला विषय जास्ती आवडतो. मला मॅथ्स पण आवडायचं, बायो पण आवडायचं, त्यामुळे तो एक माझ्यासमोर क्लिअर रस्ता नव्हता.
हम्म. हम्म.
पण मग मला असं वाटलं की मी प्रोफेशन बघितले सगळे, तर त्यामध्ये मला असं वाटलं की मला अशी गोष्ट करायला आवडेल ज्यामध्ये मला खूप असं सोसायटीला दिलं असं काहीतरी वाटेल. म्हणजे अर्थात एव्हरी प्रोफेशन सोसायटीला काहीतरी देतं, पण एक डॉक्टर हे असं प्रोफेशन मला वाटलं की ज्यामध्ये तुम्हाला ते दिसतं आणि तुम्हाला ते लगेच त्याचं फळ मिळाल्यासारखं वाटतं की तुम्ही औषध दिलं आणि चार दिवसांनी तो माणूस परत येऊन म्हणतो की मला बरं वाटलं.
राईट. हम्म. हम्म.
तर ते बघून मला खूप इन्स्पायरिंग वाटायचं आणि मला बायो पण खूप आवडायचं.
अच्छा.
सो मग मी त्यावेळेस ठरवलं दहावीत आल्यावर.
ओके ओके.